लहान मोठ्यांपासून सर्वांचा आवडता सण म्हणजे गणेशोत्सव. या उत्सवाचे औचित्य साधून श्रीमती एस आर केदारी बालक मंदिरमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी इयत्ता दुसरी ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी बनविलेल्या पर्यावरणपूरक शाडू मातीच्या गणेश मूर्तींचे प्रदर्शन भरविण्यात आले होते. शाळेतील कार्यानुभव शिक्षिका मधुश्री भालेराव व शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पारखे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या आनंदाने व भक्तिभावाने गणेश मूर्ती बनविल्या होत्या. प्रदर्शनाचे उद्घाटन शाळेचे चेअरमन अरविंद भाऊ मेहर, प्रमुख पाहुणे आर्किटेक्ट सचिन घोडेकर, रोटरी क्लब नारायणगावचे अध्यक्ष स्वप्नील जुन्नरकर, रोटरियन योगेश भिडे व तेजस वाजगे, शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पारखे, उपमुख्याध्यापिका अरुणा कानडे, ज्येष्ठ शिक्षिका रत्ना डुंबरे यांच्या हस्ते गणेश पूजन करून कार्यक्रमाचा श्री गणेशा केला गेला. प्रथम शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पारखे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यानंतर इयत्ता चौथी व तिसरीच्या विद्यार्थ्यांनी माझ्या पप्पांनी गणपती आणला हे सुंदर गाणे सादर केले. यानंतर इयत्ता तिसरीतील विद्यार्थी अद्वैत अष्टेकर या विद्यार्थ्याने अथर्व शीर्षाचे पठण केले. त्यानंतर इयत्ता चौथीतील विद्यार्थ्यांनी गणपती स्तोत्र म्हटले. शाळेतील संगीत शिक्षक राहुल दुधवडे यांनी गणपतीचे सुंदर गीत सादर केले. यानंतर शाळेतील शिक्षिका प्रियांका गाढवे यांनी गणेशोत्सव या सणाची माहिती सांगितली. मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते गणपतीची आरती घेऊन सर्वांना प्रसाद वाटप करण्यात आले. सूत्रसंचालन बांगर मॅडम यांनी केले व उपस्थितांचे आभार मानले.